या ब्रँड न्यू व्हिडिओला सुरुवात करूया. जे जे नंतर बघताय त्यांनी like, share, subscribe, comment, notification घंटी सगळं काही करून घ्यायचं आहे. चला तर मग. अरे बायाला धरलंय भूतानी, हिला नदीत केलंय उतानी. चलो. जय बाळूमामा, जय मल्हार. सर्वांचं स्वागत आहे या ब्रँड न्यू लाईव्ह मध्ये. कोण कोण येत आहे बघूयात. अर्धा तास, एक तास, जेवढं आपल्याकडून शक्य होईल तेवढी आपण लाईव्ह घेणार आहोत. तर सर्वांनी लाईक करून घ्यायचं, शेअर करून घ्यायचं. काही नवीन प्रश्न असतील तर शंभर टक्के विचारायचे. चला तर मग. धरलंय भूतानी, इथंच केलंय उतानी. रामदास पातळे साहेब, जय मल्हार, स्वागत आहे. देवेंद्र भाऊ नमस्कार. संजय.